नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार नागपुरात माध्यमांशी बोलताना म्हणाले, सर्वे काय आला मी पाहिलेलं नाहीये. मध्य प्रदेशचा सर्वे हा आमच्या बाजूने आलेला होता. थोडी बेईमानी झाली नाही तर निकाल आमच्या बाजूने लागेल. दुसऱ्यांचे पक्ष फोडून दुसऱ्यांचे घर जाळून स्वतःचं घर तुम्ही सजवता हे लोकांना कधीही आवडणार नाही. त्याचा परिणाम महायुतीला, भाजपला भोगावा लागेल. दुसऱ्यांचे पक्ष फोडून चिन्ह घेऊन जी बेईमानी झाली, पक्ष संपवण्याचं काम झालं, लोकांची घरं फोडायची आणि स्वतःचं घर सजवायचं लोक हेच स्वीकारणार नाही. निवडणुकीच्या माध्यमातून या सगळ्याचं उत्तर जनता देईल. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडी व्हावी अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आघाडी झाल्यास महाराष्ट्रात सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे. आमची सगळ्यांची इच्छा आहे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत यावं, असं यावेळी वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
नाही, महाविकास आघाडी कारण दुसऱ्यांचे पक्ष फोडून, दुसऱ्याचं घर उजाडून स्वतःचं घर तुम्ही सावरताय किंवा घर सजवताय तर हे लोकांना कधी आवडणार नाही आणि त्याचा परिणाम महायुतीला, भाजपला भोगावं लागेल. बेईमानी झाली ना, पक्ष फोडलेत ना दुसऱ्यांचे, चिन्ह फोड घेतलेत, पक्ष फोडला आणि पक्ष संपवण्याचं काम केलं आहे. लोकांची घरं अशा पद्धतीनं फोडायची आणि स्वतःचं घर सजवायचं तर लोकं थोडी ॲक्सेप्ट करणार आहे. त्याचं उत्तर जनता देईल निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून. नाही बघा, आत्ताच्या मी कोणाचं समर्थन करतो असं नाही, परंतु प्रशासन खूप आता माजलेलं आहे, सत्ताधाऱ्यांचा अंकुश राहिलेला नाही. कारण सत्ताधारी आणि प्रशासन, सरकार आणि प्रशासन मिळून भ्रष्टाचार करत आहेत. त्यामुळे हे एकदम सगळं प्रशासन आता जनतेचे कामं करायसाठी, जनतेचे प्रश्न सोडवायसाठी अजिबात तत्पर नाही, इच्छुक नाही. आणि लोकांना वेठीस धरणं, लोकांच्याकडून पैसे घेणं, पैसे घेतल्याशिवाय काम न करणं हे सर्रास चाललेलं आहे. उद्रेकातून एखाद्या आमदारांनी जर ही भूमिका मांडली असेल तर मी त्याचं समर्थनच करतो. सत्ताधारी आमदार त्याचं जर ऐकत नसतील तर मग कुणाचं ऐकत असणार? जे मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसतात त्यांचं जर प्रशासन ऐकत नसेल, त्यांचे वितरणचे किंवा अधिकारी ऐकत नसतील एम एस सी बीचे, तर महाराष्ट्रामध्ये काय आलबेल असेल? महाराष्ट्रातील गरीब माणसांनी कोणाकडे बघायचं? याचं उत्तर आहे ना याच्यामध्ये.
प्र- प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय, महाविकास आघाडीसोबत असले.
तुम्ही विना ते नसं मला प्रकाश आंबेडकरांच्या सभेच्या संदर्भात विचार होतात तेवढं विचारावं तुम्ही. आता तुम्ही काय म्हटलंय मी त्याच्यावर उत्तर देणार नाही. प्रकाश आंबेडकरजी सभा होत आहे, सभा चांगली व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण प्रकाश आंबेडकरांजींना आणि महावंचित आघाडी आणि काँग्रेस आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि ती आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे आणि मा मला वाटतं की माझी आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत यावं.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.